गेल्या काही दिवसांपासून एक मराठी सिनेमा खूप चर्चेत आहे. खास करून या सिनेमाचा ट्रेलर आल्यानंतर तर लोकांची उत्सुकता शिगेला पोहोचली. हा सिनेमा म्हणजे जारण. या चित्रपटाचा अंगावर शहारा आणणाऱ्या ट्रेलरनं सगळ्यांच्याच भुवया उंचवल्या आणि मग चर्चा सुरू झाली ती जारण म्हणजे काय याची. कारण जारण हा शब्द अनेकांसाठी तसा अपरिचित आहे किंवा कोकण आणि मालवण साईडच्या लोकांनी हा ऐकला असेल. महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये, विशेषतः विदर्भ, खानदेश आणि मराठवाडा या क्षेत्रांमध्ये जारण हा शब्द वेगळ्या भीतीनं आणि अंधश्रद्धेच्या पद्धतीसाठी ओळखला जातो. काही साधारण लोकश्रद्धेनुसार जारण हा फक्त शारीरिकच नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक स्तरावर सुद्धा एखाद्या व्यक्तीवर परिणाम करणारा एका प्रकारचा शाप आहे. काही लोक याला काळी जादू बोलतात तर काही लोक अंधश्रद्धा. पण नेमकं जारण म्हणजे काय, त्यांना नेमकं काय होतं आणि खरंच काळ्या जादूचा हा प्रकार आहे का, आणि ज्यामुळे याची चर्चा सुरू झाली आहे त्या जारण सिनेमात नेमकं काय दाखवलंय, अशी सगळी इंटरेस्टिंग माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. आपण आजच्या विषयावर बोलणार आहोत, त्यावर पुढे जाण्याआधी मी एक सांगते की मी किंवा Gheun Taak अंधश्रद्धा पसरवणाऱ्या गोष्टींना प्रसिद्धी देण्याच्या विरुद्ध आहोत. हा व्हिडिओ फक्त माहितीच्या आधारावर तयार करण्यात आलाय. हे असंच आहे याचा आम्ही कोणताही दावा करत नाही. आता वळूयात पुढे. कोणीतरी याच्यावर काळी जादू केली किंवा मग कोणीतरी तिच्यावर करणी केली, ही अशी वाक्य तुम्ही सुद्धा कधीतरी कुठेतरी नक्कीच ऐकली असतील. पण जारण हा शब्द तुम्ही या काळ्या जादूमध्ये ऐकला नसेल. आता तर जारणवर आपण बोलूयात. पण त्याआधी काळी जादू म्हणजे काय, म्हणजे किमान त्याचा अर्थ ऑनलाईन किंवा जे जाणते आहेत त्यांच्याकडून काय सांगितला जातो ते आधी पाहूयात. काळी जादू म्हणजे काय? काळी जादू हा एक अत्यंत संवेदनशील आणि वादविवादात्मक विषय आहे. वेगवेगळ्या समाजात आणि संस्कृतीत याबाबत विविध दृष्टिकोन आणि समजुती आढळतात. त्यामुळे काळी जादू म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर देताना मी मुख्यतः दोन महत्त्वाच्या दृष्टिकोनांचा विचार करू शकते. पहिली आहे अंधश्रद्धात्मक दृष्टिकोन. या दृष्टिकोनातून काळी जादू म्हणजे अलौकिक शक्तींचा वापर करून कोणाला तरी त्रास देण्याची किंवा नुकसान पोहोचवण्यासाठी प्रक्रिया आहे. यात मंत्र, तंत्र, विधी आणि नकारात्मक आत्म्यांची मदत घेतली जाते. काळी जादू प्रामुख्यानं स्वार्थी किंवा वाईट हेतूंसाठी केली जाते अशी धारणा या दृष्टिकोनात आहे. लोकांना विश्वास असतो की काळी जादू खरी असते आणि तिचा परिणाम व्यक्तीच्या शारीरिक, मानसिक तसेच भावनिक आरोग्यावर गंभीरपणे होतो. आता दुसरा प्रकार आहे तो वैज्ञानिक दृष्टिकोन. या दृष्टिकोनातून काळी जादू ही केवळ एक अंधश्रद्धात्मक कल्पना आहे. यात वापरल्या जाणाऱ्या विधी आणि मंत्रांचा वैज्ञानिक आधार नसतो, ते फक्त प्रतिकात्मक असतात. ज्या व्यक्तींना काळी जादू झाल्याचा अनुभव येतो त्यांचे अनुभव शास्त्रीय दृष्ट्या मानसिक आजार, मनोवैज्ञानिक कारणं किंवा सामाजिक परिस्थितींच्या प्रभावामुळे असू शकतात.
आता येऊया जारणवर. तर जारण हा काळा जादूचाच एक प्रकार समजला जातो. जारण हा शब्द मराठीत प्रामुख्यानं काळी जादू, तंत्र मंत्र किंवा औषधांचा वापर करून कोणावर नकारात्मक प्रभाव टाकण्याच्या क्रियेला संदर्भित करतो. जारण म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या विरोधात किंवा त्याच्या नुकसानीसाठी केलेली काळी जादूची क्रिया असते. आता जारण कसं करतात, ते काय अवेलेबल आहे ऑनलाईन ते पाहूयात. जारण करताना विविध मंत्र, तंत्र आणि जादुई वस्तू वापरल्या जातात. कधी एखादी वस्तू जसे की माती, केस, नख, रक्त, काडी या एका विशिष्ट प्रकारे वापरल्या जातात. तांत्रिक विधीमध्ये मंत्र, तांबड्या काठी, राख, विशिष्ट वस्तूचा वापर करून जादू केली जाते. या विधींमध्ये आत्मा बांधणं, शत्रूवर वशीकरण करणं, असफलता आणणं अशा गोष्टींचा समावेश होतो. असं म्हणतात की एखाद्यावर जारण केलं की त्याच्या शरीरावर आणि मनावर नकारात्मक परिणाम, आजार, अशांतता, भय, मानसिक त्रास, आयुष्य खराब होणं, आर्थिक अडचणी, नातेसंबंध खराब होणं, अपयश, दुःख, घटना वारंवार होणं, झोप न येणं, डोकेदुखी, अस्वस्थता असे परिणाम होऊ लागतात. आता येऊया जारण सिनेमावर. ही गोष्ट आहे राधाची, एक अशी स्त्री जिला तिच्या आजूबाजूच्या जगानं आपल्या असुरक्षित स्वप्नांनी आणि तिच्याच अस्थिर मानसिकतेनं आतून अक्षरशः पोखरून काढले. लहानपणी तिच्या डोळ्यासमोर घडलेला एक प्रसंग, गंगुटी नावाच्या एका विचित्र आणि भयावह स्त्रीनं जारण नावाची काळी जादू करतानाचा गंगुटीचे ते विधी, ते मंत्र आणि तिचं मारक शब्द राधाच्या कोवळ्या मनावर खोलवर जाऊन बसतात. घरच्यांनी देव देवस्की, वैद्यकीय उपचार, अनेक उपाय करून तिला थोडक्यात सावरलं खरं, पण ती केवळ एक विश्रांती होती, सुटका नव्हती. वर्ष लोटतात राधा आपलं आयुष्य नवऱ्यासोबत आणि एका गोंडस मुलीसोबत जगते, पण एका अनपेक्षित अपघातानं तिच्या बालपणात दडलेला जारण परत डोकं वर काढतो आणि हळूहळू राधा पुन्हा त्या अंधाराच्या गर्तेत अडकत जाते. तिचं वागणं विचित्र होतं, तिचं वास्तव विस्कटतं, भूतकाळ परत समोर येतो आणि गंगुटीचं खरं रूप हळूहळू उलगडायला लागतं आणि तेच खूप सुंदर पद्धतीनं या सिनेमात मांडले. जारण चित्रपट पाहायला बसलो की तेव्हा आपल्याला वाटतं की आपण एका सामान्य काळ्या जादूच्या किंवा भूताटकी कथेत पदार्पण करतोय, पण चित्रपटाच्या मध्यंतरानंतर विशेषतः शेवटच्या काही क्षणात गोष्टींना एक अप्रतिम वळण लागतं. आपल्या समोर उघडते की भीती ही फक्त बाह्य घटकांमुळे नसून माणसाच्या मनाच्या खोलवर कोपऱ्यातून बाहेर येणारी एक भीषण सृष्टी आहे. जारण फक्त हॉरर सिनेमा नाहीये, तर ती एक मानसिक प्रवासाची कहाणी आहे. अशी गोष्ट जी अंगावर काटा आणतेच, पण त्याही पलीकडे जाऊन आपल्या समाजातील अंधश्रद्धा, त्यांचे परिणाम आणि मानसिक आरोग्य यावर खोल प्रश्न उपस्थित करते. हे कसं दाखवलंय, ते कसं आणि या दरम्यान होणारी सर्व उलथापालथ पाहण्यासाठी आणि ही सर्व उत्तरं शोधण्यासाठी तुम्हाला जारण पाहावा लागेल. पण एकंदरीतच जारणबद्दल जी काही माहिती समोर आली आहे हे एका बाजूला आणि दुसरीकडे त्याची दुसरी बाजू जी सिनेमात दाखवण्यात आली आहे.
याकडे तुम्ही सर्वजण कसे बघता? जारणबद्दल तुम्हाला अजून काही माहिती आहे का? किंवा तुम्ही काही पाहिलं किंवा ऐकलंय का? तुम्हाला हा प्रकार अंधश्रद्धा वाटतो की यात काही तथ्य आहे असं वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. आणि या प्रकाराबद्दल तुम्हाला आणखीन काही माहिती असेल तर ती सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.